धुळ्यातील तीन मेंढ्यांचा तडफडून मृत्यू झाल्याची घटना स्नेहनगरमधील खांडील विप्र भवनाजवळ घडली आहे. मेंढ्यांच्या मृत्यूचे कारण समजू शकलं नसलं तरी या भागात मोठ्या प्रमाणात टाकल्या जाणाऱ्या कचऱ्यामुळे झाल्याचा आरोप परिसरातील नागरिकांसह मेंढपाळाने केला आहे. मेंढ्यांचा मृत्यू झाल्याने मेंढपाळावर पशुधन गमावण्याची वेळ आली आहे. या भागात मनपा प्रशासनाकडून स्वच्छता करण्यात यावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. खांडील विप्र भवनाच्या बाजूला असलेल्या मोकळ्या मैदानात आजूबाजूच्या हॉस्पिटलमधला वैद्यकीय कचरा, हॉटेल, फळ दुकानांसह परिसरातील नागरिक मोठ्या प्रमाणात या भागात कचरा टाकत असतात. त्यामुळे या भागात नेहमीच कचऱ्याचं साम्राज्य पडलेलं दिसून आलं आहे. वैद्यकीय कचऱ्यातील इंजेक्शन, औषधांच्या बाटल्या, गोळ्या, ट्यूब, मास्क उघड्यावरच पडल्याने नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यातच मेंढपाळांसह मुख्य जनावरे देखील अन्नाच्या शोधात या ठिकाणी येत असतात. दुपारच्या सुमारास मेंढपाळ मेंढ्या चारण्यासाठी आला असता तीन मेंढ्यांचा तडफडून जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. कचऱ्यातील काही भाग खाण्यात आल्याने मेंढ्यांचा मृत्यू झाला आहे असा आरोप मेंढपाळांसह स्थानिक नागरिकांनी केला आहे. त्यामुळे मनपा प्रशासनाने या बाबीकडे गांभीर्याने लक्ष देऊन त्वरित परिसराची स्वच्छता करावी अशी मागणी नागरिकांकडून करण्यात आली आहे.
मी पोपट गंगाराम वाघमोडे बोलतोय. इकडे मेंढ्या चरायला आल्या होत्या, तिकडे पाणी नाही, मग टाइमपासला येतो आम्ही इकडे चरायला, तर कोणीतरी न- तर विषारी काय फेकलेलं होतं, त्याच्याने मेंढ्यांनी खाल्लं, मेंढ्या मरल्या गेल्या.
मेंढ्या मेलेल्या आज दिनांक सोळा सोळा जून रोजी भर दुपारी इथं मेंढ्या स्नेहनगर परिसरात तीन चार मेंढ्या दगावल्याचं पाहायला मिळालं.
खांडलभाऊ
परिसरात परिसरातील तरुण मंडळी इथं गर्दी जमल्यामुळे मी हे गर्दी पाहिल्यामुळे मी पण आज इथं हजर झालो. परंतु हे कचऱ्याचं ढिगारा पाहून हे मन खिन्न होतं. मेंढ्यावाल्यांचं नुकसान झालं. इथं परिसरातले हॉटेलवाले, मटणवाले आणि हॉस्पिटलवाले, तसंच इथं मोठ्या बंगल्यावाल्यांचे क साफसफाई करणारे लोक गाड्या भरून भरून बळजबरी इथं कचरा कुंडी नसताना कचरा ओतून जाता.
हॉस्पिटल गांठा
इथं त्यांना अडवायला जावं तर ते आपल्याला शिवीगाळ करतात, तू कोण बोलणारा, तू कोण, तुझा काय संबंध, असे मुजोरीने ते बोलतात आणि घाण टाकून तसेच निघून जातात. परंतु हॉस्पिटलचे औषधं इंजेक्शनांमुळे हे आणि तेच थैल्यांमध्ये पण काही न काही खाद्यपदार्थ, मेन कपड्याच्या थैलीमध्ये खाद्यपदार्थ तसेच औषधं टाकलेले असतात आणि तेच ढोरं खातात. त्याच्यामुळे विषारी औषधं
फळवाले फळवाले.
मटणवाले, फळवाले हे विषारी औषध असलेले थैल्या टाकून इथं जातात. ते मेंढ्या, बकऱ्या, गाई गाई म्हशी हे सर्व खाद्य समजून खाण्याचा प्रयत्न करतात आणि खाल्लं तर ते विषारी औषध पोटात गेल्यामुळे जनावरं दगावण्याचा इथं प्रसंग उद्भवलेला आहे.
गाई, म्हशी.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळ्यातील सत्तावन्न जागांसाठी एकोणीस जूनपासून भरती प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. त्याकरिता पोलीस प्रशासनाची तयारी पूर्ण झाली आहे. भरती प्रक्रिया पारदर्शकपणे पार पाडण्यासाठी प्रत्येक इव्हेंटसाठी सीसीटीव्ही कॅमेरे, भरतीचे व्हिडिओ चित्रीकरण तसेच डमी उमेदवारांना आळा घालण्यासाठी बायोमेट्रिक पद्धतीने उमेदवारांची हजेरी होणार आहे, अशी माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे. ते पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर भरती प्रक्रियेची पाहणी करण्यासाठी आले असता प्रसारमाध्यमांशी बोलत होते. सन दोन हजार बावीस तेवीसच्या सत्तावन्न जागांसाठी चोवीसशे पंच्याहत्तर उमेदवारी अर्ज प्राप्त झाले असून त्यात एकोणीसशे तीन पुरुष, सव्वीस माजी सैनिक व पाचशे शेहेचाळीस महिला उमेदवारांचा समावेश आहे. एकोणीस जून ते तेवीस जूनपर्यंत चालणाऱ्या या भरती प्रक्रियेत प्रत्येक दिवसाला पाचशे उमेदवारांची मैदानी चाचणी, शारीरिक मोजमाप व कागदपत्रांची पडताळणी होणार आहे. मैदानी चाचणीत शंभर मीटर धावणे, गोळाफेक, सोळाशे मीटर धावणे अशी पन्नास गुणांची तर मराठी भाषेतील लेखी परीक्षा शंभर गुणांची होणार आहे. पोलीस भरती प्रक्रियेदरम्यान पाऊस आल्यास त्याकरिता वेगळ्या तारखेचं नियोजन करण्यात आलं आहे. पोलीस भरती प्रक्रियेदरम्यान कुठल्याही उमेदवाराने प्रलोभनास बळी पडू नये. कुणी प्रलोभन देत असल्यास वरिष्ठांशी संपर्क साधावा, असं आवाहन देखील करण्यात आलं आहे.
धुळे जिल्ह्यामध्ये एकूण फिफ्टी सेवन जागांसाठी एकोणीस तारखेपासून अ, भरती प्रक्रिया सुरू होत आहे. अ, सदर भरती प्रक्रिया माननीय पोलीस महासंचालक कार्यालयातील अ, सर्व गाईडलाईन्सच्या अनुसरून अतिशय पारदर्शक आणि अ, निपक्षपाती आपण कंडक्ट करत आहोत. यासाठी एकूण आपल्याकडे two thousand four hundred and seventy five चोवीसशे पंच्याहत्तर फॉर्म्स आपल्याकडे आलेले आहेत. त्याच्यामुळे एकोणीस ते तेवीस असे आपण फक्त आउटडोअर एक्झाम आपण कंडक्ट करत आहोत. त्या आउटडोअर एक्झाममध्ये आपण अ, तिन्ही इव्हेंटसाठी सी सी टी व्ही लावलेले आहेत. त्याच्याप्रमाणे व्हिडिओग्राफी देखील आपण अ, करणार आहोत. अ, त्या अनुषंगाने सगळ्यात पहिले त्यांचा हाईट, चेस्ट मेजर केले जाईल, नंतर डॉक्युमेंट्स चेक केले जातील आणि या दोन्ही प्रक्रियेमध्ये जे पास होतील, जे क्वालिफाय होतील, त्यांच्यासाठी आपण तिन्ही आउटडोअर एक्झाम म्हणजे शॉर्टपुट हंड्रेड मीटर्स आणि महिलांना आठशे मीटर्स आणि पुरुषांना पुढे सोळाशे मीटर हे सर्व आपण ह्या ग्राउंडवरच करणार आहोत. मुद्दामून एक दोन गोष्टी मी क्लिअर करू इच्छितो की समजा निसर्गाचं आपल्याला साथ दिली नाही आणि मोठ्या प्रमाणात पाऊस झाला तर त्या अ, दिवशीचे जे काही कॅन्डिडेट राहिले असतील त्यांना परत एकदा आपण मेसेज पास करू आणि पुन्हा वेगळ्या वेगळ्या दिवशी आपण त्यांची पुन्हा फिजिकल आपण चाचणी घेणार आहोत. कोणालाही आपण त्याच्यामध्ये वंचित ठेवणार नाही. प्रत्येकाची फिजिकल ही शंभर टक्के विदाऊट पावसात आपण घेणार आहोत, हे शंभर टक्के खरं. या फिजिकलमध्ये ही पन्नास मार्काची फिजिकल आहे. या फिजिकलमध्ये किमान पन्नास टक्के मार्क मिळवणं आवश्यक आहे आणि त्याच्यानंतर जे लोक क्वालिफाय होतील त्यांना आपण एकाच दिवशी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच दिवशी रिटन एक्झाम होईल. ती शंभर मार्कांची असेल आणि ती मराठी भाषेमध्ये असेल आणि ती तिचा जी एक वेळ आणि दिनांक आहे ते तुम्हाला डी जी ऑफिसकडनं पुढच्या वेळेला सांगण्यात येईल.
सर, वेळ किती राहील?
सुरुवातीला आपण फक्त पाचशे पाचशे, आपल्याकडे कमी जागा असल्यामुळे आपण प्रत्येक दिवशी फक्त पाचशे कॅन्डिडेट बोलवलेले आहेत.
आणि
सकाळी पाच वाजता त्यांनी ग्राउंडवर यायचं आहे. त्या अनुषंगानेच प्रत्येक कॅन्डिडेटला एस एम एस गेलेले आहेत. त्याच्यामुळे माझ्या आपल्या माध्यमातून सगळ्यांना मी एक आवाहन करतो की आपले एस एम एस बघून घ्या. आपले भरती जर मिस झाली तर आपल्याला पुन्हा त्याच्यामध्ये चान्स मिळेलच अशी गॅरंटी नाही आहे. त्याच्यामुळे आपल्याला जो दिनांक दिलेला आहे, जी वेळ दिलेली आहे, त्या दिनांकालाच आपण येणं आवश्यक आहे.
सर ते.
ही भरती अतिशय पारदर्शक आणि निपक्षपाती आहे. कोणालाही कुठलाही वशिला लावला वगैरे या भानगडीत पडू नये. तो सरळ सरळपणे डिस्क्वालिफाय केला जाईल. मी तुम्हाला हेही सांगू इच्छितो की आमच्या देखील कित्येक अधिकारी अंमलदारांचे फोन देखील मी सर्वेलन्सवर लावलेले आहेत. त्याचप्रमाणे जे कॅन्डिडेट्स आहेत त्यांचे देखील फोन नंबर्स आमच्याकडे प्राप्त आहेत. त्यामुळे कोणत्याही चुकीच्या मार्गाला जाऊ नये. भरती ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केलेले आहेत, ज्यांनी ज्यांनी कष्ट घेतलेले आहेत त्यांनाच जास्त चान्स आहेत. कुठल्याही प्रलोभनाच्या मार्गाने लागून चुकीच्या काहीतरी गोष्टी करू नये असे मी आवाहन करतो.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. बकरी ईद सणानिमित्त देवपुरातील ईदगाह मैदान येथे मुस्लिम बांधवांनी एकत्र येत सामूहिक नमाज पठण केलं आहे. नमाज पठण झाल्यानंतर मुस्लिम बांधवांनी एकमेकांची गळाभेट घेत ईदच्या शुभेच्छा दिल्या आहे. यावेळी लहान बालकांपासून ते वयोवृद्धापर्यंत सर्वच मुस्लिम बांधव उपस्थित होते. बकरी ईदच्या सणानिमित्त पोलीस प्रशासनाच्या वतीने ठिकठिकाणी चोख असा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. रमजान ईद प्रमाणेच बकरी ईदचे अनन्यसाधारण महत्त्व मुस्लिम समाजात आहे. सकाळी नऊ वाजून पाच मिनिटांनी देवपुरातील मुस्लिम बांधवांनी ईदगाह मैदानावर एकत्र येत सामूहिक नमाज पठण केले आहे. बकरी ईदचा सण भाईचारा, समता, बंधुत्वाचा संदेश देणारा असून मुस्लिम बांधवांनी गुण्यागोविंदाने शांततेत बकरी ईद साजरी करावी, असं आवाहन ईदगाह मैदानचे इमाम सईद अहमद चिश्ती यांनी केलं आहे.
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. मैं ज़हीर अहमद चिश्ती, शहर धुलिया की ईदगाह का इमाम। मैं आज के इस मुबारक मौके पर यही कहना चाहता हूँ तमाम मुसलमानान आलम से और तमाम हमारे मुल्क हिंदुस्तान के लोगों से कि मुल्क हिंदुस्तान में मुबारक दिन है, इसको बड़े एहतमाम से मनाए, किसी को भी अपनी तरफ से कोई तकलीफ़ ना पहुँचे, एहतियात के साथ में ऐसा त्यौहार मनाए कि हमारे बिरादर वतन को भी इससे एक ऐसा पैगाम जाए कि मज़हब इस्लाम जो है तो वो एहसान और खुलूस और इंसानियत का दर्स देता है। हम तमाम लोगों से, तमाम मुल्क हिंदुस्तान में अल्लाह रब्बुल इज़्ज़त से दुआ करते हैं कि हमारे मुल्क में अमन अमान शांति कायम रखे, भाईचारा और एक दूसरे से मिलकर रहने की अल्लाह रब्बुल इज़्ज़त हमें तौफ़ीक़ अता फ़रमाए।
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. गेल्या आठ महिन्यांपासून जवाहर सूतगिरणी बंद आहे. त्यामुळे कामगारांचा पीएफ मिळत नसल्याने शेकडो कामगारांवर उपासमारीची वेळ आली आहे. पीएफच्या रकमेसह इतर मागण्यांसाठी शेकडो कामगार एकत्र येत जवाहर सूतगिरणीच्या समोर आंदोलन केलं आहे. दोन दिवसात मागण्या मान्य न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासह कामगार कार्यालयावर मोर्चा काढणार असल्याचा इशारा कामगारांनी दिला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून जवाहर सूतगिरणीमध्ये कामगार काम करत आहेत. ऑक्टोबर महिन्यापासून काही कारणास्तव जवाहर सूतगिरणी बंद झाली आहे. आठ महिन्यांपासून जवाहर सूतगिरणी बंद झाल्याने शेकडो कामगारांवर उपासमारीची वेळ आली आहे. त्यात व्यवस्थापक मंडळ देखील कामगारांकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप कामगारांनी केला आहे. त्यामुळे पीएफसह इतर मागण्यांकरिता कामगारांनी आंदोलन केले आहे. दोन दिवसात मागण्या मान्य करा, अन्यथा मोर्चा काढणार असल्याचा इशारा कामगारांनी दिला आहे. दोन दिवसात मागण्या मान्य होतात की आंदोलन तीव्र होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
माझे नाव आनंदा आधार मराठे. मी गेल्या सतरा वर्षापासून जवाहर शेतकरी सहकारी सूतगिरणी मोराणे लिमिटेड येथे काम कामगार म्हणून, फिटर म्हणून कामगार आहे. तरी आमच्या जवाहर सूतगिरणी ही गेल्या ऑक्टोबर महिन्यापासून आठ महिन्यापासून बंद आहे. आमचा प्रॉव्हिडंट फंड भरले फंड भरलेला नाही आहे. आमच्या या कामगारांचे आठ गेल्या आठ महिन्यापासून उपासमारीची वेळ आलेली आहे. आमच्याकडे कोणी लक्ष देत नाही आहे, मॅनेजमेंट लक्ष देत नाही आहे. जवाहर शेतकरी सहकारी सूतगिरणीचे संचालक मंडळ आम्हाला काही निर्णय देत नाही आहे आणि कामगारांच्या उपासमारीची वेळ आलेली आहे. तरी आमचा प्रॉव्हिडंट फंड हा भरला पाहिजे, आमच्या मागण्या मान्य केल्या पाहिजे. आणि हे जवाहर सूतगिरणी गेल्या आठ महिन्यापासून बंद आहे. ही हे आठ महिन्यापासून गेल्या आठ महिन्यापासून जवाहर सूतगिरणी ही बंद आहे. कामगारांची उपासमार होते आणि ती चालू करणार आहे का नाही, आमची रक्कम मिळणार आहे का नाही, आमचा प्रॉव्हिडंट फंड भरला जाणार आहे का नाही. आणि गेल्या आठ महिन्याच्या अगोदर जे रिटायरमेंट झालेले आहेत, गेले आठ वर्षे पण काही कामगार रिटायर झालेत, त्यांच्या पी एफ भरलेलं नाही आहे, त्यांचे पेन्शन रक्कम मिळाली नाही आहे, त्यांचे जे ज्या ग्रॅज्युएटीची रक्कम ती मिळाली नाही आहे, त्यांना पेन्शन लागू झालेलं नाही आहे. तरी आठ महिन्यापासून कामगारांचे उपासमारीची वेळ आलेली आहे. तरी आम्ही मीडियासमोर जाहीर करतो की येणाऱ्या दोन दिवसात याबाबत योग्य तो निर्णय झाला नाही तर आम्ही पुढील आम, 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 आम्ही पुढील आमचे जे निर्णय घ्यायचा आहे तो घेऊ आणि आम्ही सरळ कलेक्टरला निवेदन देऊ, कामगार आयुक्ताला निवेदन देऊ, एस पी साहेबांना निवेदन देऊ.
निवेदन देऊ, कलेक्टरला निवेदन. नाही, सुतगिरणी प्रायव्हेट कंपनीला चालवायला याच्याविषयी सांगा ना माहिती.
पुढे आम्ही येणाऱ्या दोन दिवसात सर्व कामगार एकजुटीने आम्ही मोर्चा काढू, कलेक्टरला निवेदन देऊ, एस पी साहेबांना निवेदन देऊ, कामगार आयुक्तांना निवेदन देऊ आणि आमच्या मागण्या आम्ही मान्य केल्याशिवाय सोडणार नाही.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. महेश नवमी निमित्त माहेश्वरी समाजातर्फे नारायणबुवा समाधी मंदिरापासून शोभायात्रा काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात शहरातील प्रमुख मार्गावरून शोभायात्रा काढण्यात आली. पारंपरिक वेशभूषा परिधान करत समाजबांधव शोभायात्रेमध्ये सहभागी झाले होते. याप्रसंगी महेश रिपीट याप्रसंगी महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी समाजाचे नितीन बंग, जिल्हाध्यक्ष लोकेश मुंदडा, शहराध्यक्ष मोहन बंग, धीरज कलंत्री, तुषार धुप्पड, विनोद सोमानी, पंकज मुंदडा, शुभम गिल्डा, धीरज मंत्री यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माहेश्वरी समाजाचा उत्पत्ती दिवस महेश नवमीच्या निमित्ताने आज उत्सव साजरा केला जातो. माहेश्वरी समाज धुळेतर्फे आज सकाळी रक्तदानाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. आता शोभायात्रा आणि याच्यानंतर संध्याकाळी समाजाचे विविध कार्यक्रम होऊन या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. माहेश्वरी समाजाची उत्पत्ती ज्या दिवशी झाली पाच हजार पाचशे एकावन्न वर्षापूर्वी, त्या वर्षाच्या नंतर नेहमी या महेश नवमीच्या दिवशी असे उत्सव साजरे केले जातात. माहेश्वरी समाज धुळेतर्फे समस्त समस्त माहेश्वरी बांधवांना महेश नवमीच्या हार्दिक शुभेच्छा. झाली पारा नगरपट्टी, पारोळा रोड, गल्ली नंबर सहा, गल्ली नंबर पाच, जिंगलेर गल्ली, जमनालाल बजाज रोड, आग्रा रोड आणि परत नारायणबुवाच्या समाधीपर्यंत या मिरवणुकीचा मार्ग असणार आहे. आरतीनंतर मिरवणुकीची सांगता होईल.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.